करू शकता नॉर्मल थाली आणि ही आरतीची स्पेशल थाली जी आहे ती आलेली आहे. आणि इथे बघू शकाल हे उंचवटा केलेला आहे, जिथे आपण आपले जे दिवे असतात ना ते नक्की पंचारतीमध्ये लावू शकतो. बघू शकाल इकडे सुंदर असं तुम्हाला ते दिवा सेट केलेला आहे. जिथे इथे बघू शकाल हा पण फिक्स केलेला आहे. तर सुंदर असं हलणार देखील नाही आहे दिवा आपला. तर हा कॉन्सेप्ट फक्त आणि फक्त आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते. नवीन घेऊ शकतो ना?
हा, जुने पितळ आपण घेतात, ती होलसेलच्या भावाने घेतात आणि तांब्याची पण वस्तू घेतात.
ओके, इथे तुम्हाला सर्व देवांचे जे मूर्ती आहेत ना त्या छोट्या मोठ्या सर्व देवांच्या मूर्त्या तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जी मूर्ती पाहिजे, जसं स्वामींची मूर्ती पाहिजे, साईबाबांची मूर्ती पाहिजे, देवीची मूर्ती पाहिजे, लक्ष्मीची मूर्ती पाहिजे, गण सगळं तुम्हाला इथे बघू शकाल किती नक्षीदार तुम्हाला इथे मूर्त्या पाहायला मिळत आहेत.
लक्ष्मी गणपती वगैरे,
खूप छान आणि प्रोडक्ट एकदम क्वालिटीवाले मिळते, म्हणून तुम्हाला इथे गर्दी आणि प्रोडक्ट तसे बघायला मिळणार आहे.
पूजेची थाळी वगैरे आहे.
ओके,
स्पेशली हे आपले फिटिंग करून येते, चिपकवलेली नाही.
अच्छा,
बाजारात ती चिपकवलेली भेटते. आपण हे प्रॉडक्ट स्वतःचे आहे.
बरोबर,
तामन तांबे जे आहे हे शंभर रुपयाचे आहे, दीडशेची आहे, हे अडीचशेचे आहे.
ओके.
जेवढे मोठे पाहिजे साडेतीनशेचे आहे. तांब्याला खोलावा लागते, खोलून याला हे असा
ही वेगळी आणि युनिक काहीतरी पाहायला मिळते आपल्याला.
हा एकदम एक्स्ट्रा ऑर्डिनरी आयटम आहे. हे बघा, हे ओपन होते असा.
ओके, वाव, हे बघू द्यायचा.
हल्दी कुमकुम चावल वगैरे ठेवू शकता आपण. आणि
तर ही खूप युनिक राहणार आहे. व्हिडिओमध्ये आपल्याला नक्कीच एकदा विचार करा इकडे येऊन घेण्यासाठी. तर इथे पाहू शका सुंदर अशी माझ्या हातात घंटी देखील आहे, ती घंटी देखील दिलेली आहे. किती सुंदर आहे बघू शका. आणि हेवी मटेरियल मध्ये तुम्हाला इकडे सगळं मिळत आहे बघायला. खूप सुंदर आणि युनिक प्रोडक्ट मी आपल्या चॅनलमध्ये दाखवते आहे. ते एक लाईक तर बनता आहे, राईट. वाजवायचा शंख आणि इथे हा पूजेचा शंख म्हणून तुम्हाला फरक दाखवलेला आहे.
हे शंभर रुपयाची आहे.
बघू शकाल हे फक्त आणि फक्त शंभर रुपये पन्नास रुपयाला एक अशी कडी आपल्याला इथे मिळते आहे.
आपला समजा तूप टाकले ना, तूप गरम होतात त्याच्यानी, म्हणजे ती विगळून जाते.
बरोबर बरोबर,
आपल्याला गरम करून तूप टाकायची गरज नाही.
अच्छा,
हा, घट्ट टाकले तरी ती आपोआप तार गरम होऊन ती विगळून जाते, म्हणजे ती सेफ्टी आहे एकदम.
ओके, नक्कीच.
हा, हे काच गरम होत नाही, हे बोरोसिल मटेरियल मध्ये काच.
येस, इथे बघू शकाल हे जे मी आता फिरवते बघू शकाल इथे ही वात आहे ना खाली गेली. आता वरती आणायची असेल आपल्याला तर ती वरती आणू शकतात. ती आहे.
हा, हे आठ बाय बाराची आहे, शंभर रुपये रेट आहे, ओनली हंड्रेड रुपीज.
ह्याची साईज काय आहे? आठ बाय बारा शंभर रुपयाला. घर बसल्या देखील हे वस्तू मागवण्याची सुवर्ण संधी तुम्हाला इथे मिळते आहे, जिथे तुम्ही ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये यांची कुरिअर सर्व्हिस अवेलेबल आहे. छोट्यातली छोटी गोष्ट, मोठ्यातली मोठी गोष्ट तुमच्या घर बसल्या तुम्हाला इकडे येऊन मागवू शकतात.
तर मी व्हिडिओ करते आहे आणि अशी युनिक गोष्ट आणणार नाही असं होणारच नाही, राईट? तर मी आणलेलं आहे तुम्हाला सर्वांसाठी एक सुंदर असं ऑप्शन. जिथे हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं माझ्या इझी फनामध्ये खूप सारं स्वागत करते आहे. तर परत आपली भेट एका छान आणि नवीन व्हिडिओमध्ये होत आहे, जिथे मी तुम्हाला आता येणाऱ्या आपल्या सणांसाठी आपल्याला पूजेचे साहित्य, पूजेची भांडी लागतातच, राईट? त्याचे तांब्या तांब्याची भांडी, पितळेची भांडी, ह्याचं तुम्हाला सुंदर असं होलसेलचं शॉप मी तुम्हाला दाखवणार आहे, जिथे अगदी पन्नास रुपयापासून हे सगळे वस्तू चालू असणार आहे. तिथे एकूण एक असे म्हणजे सर्व पूजेची भांडी, जिथे होमासाठी लागणाऱ्या भांडी किंवा आपल्या गणपतीच्या मूर्त्या, देवीच्या मूर्त्या, स्वामींची मूर्ती, साईबाबांची मूर्ती, हे सगळे देवांच्या मूर्त्या तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी देखील. आणि यस, मोठी समई आहे, छोट्या समया देखील आहे. दिव्यांमध्ये विविध प्रकारचे तुम्हाला दिवे ऑप्शन्स आहेत. परत आरतीसाठी जे आपले ढोल वाजतात त्याचं एक तुम्हाला दाखवणार आहे. आरतीचे घुंगरू असतात ते बघायला मिळणार. म्हणजे भरपूर काहीच तुम्हाला इकडे तांब्या पितळाची भांडी इकडे तुमच्याकडे जुनी असतील ते तुम्ही इकडे येऊन नवीन देखील घेऊ शकता, एक्सचेंज करून घेऊ शकतात. तो खूप सुंदर व्हिडिओ राहणार आहे, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ राहणार आहे येणाऱ्या सणांसाठी. तर नक्की नवीन भांडी घ्यायची असेल तर ही व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब देखील करा, शेअर देखील करा जास्तीत जास्त व्हिडिओ. हे जे शॉप आहे ते एकोणीसशे सदतीस पासून ते इकडे स्थायिक आहे आणि खूप सुंदर व्हरायटीज असल्यामुळे आता पण आपल्याला इकडे भरपूर सारा रिस्पॉन्स देखील बघायला मिळणार आहे. तर हे शॉप कोणतं आहे? H K Shah and company. हे copper brass utensil, statue, Pooja articles हे सगळं तुम्हाला एकाच छताखाली बघायला मिळणार आहे. गर्दी तुम्ही पाहू शका येणाऱ्या सणांसाठी आतापासून चालू झालेली आहे. तर हे अगदी मुलुंड स्टेशन आहे, मुलुंड वेस्टला तुम्हाला यायचं आहे. स्टेशनच्या अगदी बाहेर अगदी सेकंदावरती हे तुम्हाला शॉप बघायला मिळेल. रस्ता क्रॉस केला की हे दुकान तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. जाऊया आतमध्ये, पाहूया काय काय व्हरायटीज आणि ऑप्शन येते. या, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एच के शाह अँड कंपनीमध्ये, जिथे तुम्हाला सर्व प्रकारचे देवाची भांडी पाहायला मिळणार आहे. आणि आपल्यासोबत आहे दिलीप सर. नमस्कार, चॅनलवर खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते. हा,
तर पहिले तर मला सांगा, एच के आपली जी कंपनी आहे शाह कंपनी, ती कधीपासून आहे?
एकोणीसशे सदोतीस पासून आहे आपले दुकान.
अच्छा,
नाईन्टीन थर्टी सेवन पासून आपली H K Shah and company दुकान आहे.
Okay,
Near about eighty five years झाले दुकानला. आपण खाली तांबा पितलचीच वस्तू ठेवते, मस्त सगळे पूजेची वस्तू वगैरे, मूर्त्या वगैरे सगळे ठेवते.
नक्कीच.
तर याच्यात आहे ती हे प्रॉडक्ट एक एक बघा तुम्ही कसं काय.
येस, इथे लावून ठेवलेले जे सर्व प्रोडक्ट जे ज्यांचे हॉट सेलिंग आहे ते सगळं आपल्याला इथे पाहायला मिळणार. तुम्ही साईड बाय साईड गर्दी पण पाहू शकाल की किती गर्दी आहे. आता येणाऱ्या सणांसाठी किंवा गिफ्टिंग ऑप्शन्स म्हणून एवढी सगळी गर्दी जमलेली आहे की जिथे प्रोडक्ट चांगले चांगले मिळतात म्हणून गर्दी मिळते बघायला मिळते आहे आपल्याला. तर आपल्याकडे किती रुपयापासून जे प्रोडक्ट स्टार्टिंग मिळणार आहे तसे बघायला गेलं तर?
अशा दिवेमध्ये वगैरे घेतले तर आपण पन्नास रुपयापासून आहे. आणि मोठे अखंड दिवे वगैरे आहे, चाबीवाले दिवे आहे, आपले साधे दिवे आहे, काच ठेवायचे ढाकणे दिव्याचे तसे पण दिवे आहे. लई व्हरायटी आहे त्याच्यात.
ओके
आणि मूर्त्यामध्ये दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे. मोठमोठ्या मूर्ती पाहिजे जशी पितलची पंचधातूची मूर्त्या मिळते.
ओके आणि आपल्याकडे जुनं तांबा पितळ नवीन घेऊ शकतो ना?
हा, जुने पितळ आपण घेतात, ती होलसेलच्या भावाने घेतात आणि तांब्याची पण वस्तू घेतात.
ओके,
बदली तुम्हाला जे पैसे त्याचे पैसे कमी होते.
पैसे कमी होतात.
हा, सगळे टोटल.
तर इथे बघू शकतो आपण, इकडे सुंदर सुंदर तुम्हाला गणपतीच्या जे मूर्तीपासून आपण स्टार्ट करूया, जिथे तुम्हाला छोटी मूर्ती पण आहे, अगदी आपल्या देवघरासाठी हवी असेल मूर्ती तीही देखील आहे आणि आपल्याला मोठी गणपतीची मूर्ती पाहिजे असेल तीही तुम्हाला इथे मिळणार आहे. हे सगळं पंचधातूमध्ये तुम्हाला अं, मिळतं. बघू शकाल देवाची छोटी मूर्ती पण आपल्याला किती सुंदर अशी मिळते, नक्षीदार आहे, अगदी एकदम क्रिएटिव्ह तुम्हाला असं काम अं, गणपतीच्या मूर्तीला देखील मिळणार आहे. तर इथे तुम्हाला सर्व देवांच्या ज्या मूर्त्या आहेत ना, त्या छोट्या मोठ्या सर्व देवांच्या मूर्त्या तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जी मूर्ती पाहिजे, जसं स्वामींची मूर्ती पाहिजे, साईबाबांची मूर्ती पाहिजे, देवीची मूर्ती पाहिजे, लक्ष्मीची मूर्ती पाहिजे, गण अं, सगळं तुम्हाला इथे बघू शकाल किती नक्षीदार तुम्हाला इथे मूर्त्या पाहायला मिळत आहेत.
लक्ष्मी, गणपती वगैरे.
खूप सुंदर आहे. आणि आता येणाऱ्या आपल्या गोकुळ अष्टमीसाठी बाळकृष्ण पण तुम्हाला इकडे पाहिजे असेल ना, तर हे सर्व तुम्हाला अं, मूर्त्या छोट्यातली छोटी, मोठ्यातली मोठी, हे पण पाहू शकाल.
राधा राणी आहे,
येस, किती किती सुंदर आहे, डोळे वगैरे लावलेले आहेत, किती नक्षीदार काम आहे सगळं इकडचं.
हे राधा राणी आहे.
ते खूप छान आणि प्रोडक्ट एकदम क्वालिटीवाले मिळते, म्हणून तुम्हाला इथे गर्दी आणि प्रोडक्ट असे बघायला मिळणार आहे. इथे बघू शकाल तुम्हाला श्रीकृष्णाची जर तुम्हाला अशी मूर्ती पाहिजे असेल, गिफ्टिंगसाठी वगैरे द्यायची असेल तर ते नक्की देऊ शकाल. ही पण बघू शकाल उभ्यामध्ये किती सुंदर अशी उंच मूर्ती तुम्हाला बघायला मिळते आहे. ही पण एक आहे. वाव, तरी ह्याची काय प्राइस होऊ शकते?
हे सोळाशे रुपयाची आहे,
ही सोळाशे रुपये. आणि मला ही, ही मूर्तीची काय राहील प्राइस?
हे पंधराशे रुपयाची आहे.
पंधराशे. आणि हा मोठ्या बाप्पाची
हे मोठे पप्पा सोळा हजार रुपयाचे आहे.
सोळा हजार रुपये. हे तुम साडेसात हजार.
हा, हे साडेसात हजार रुपये.
म्हणजे हे गिफ्टिंग ऑप्शन्स मध्ये म्हणा किंवा आपल्याला इच्छा असते ना की आपल्या घरामध्ये अं, गणपती बाप्पा अशी मोठे आणायचे, तर नक्की तुम्ही आणू शकतात. तर अजून काय तुम्ही मला तुम्ही स्पेशालिटी दाखवाल?
आपली हे पूजेची थाळी वगैरे आहे स्पेशली, हे आपले फिटिंग करून येते, चिपकवलेली नाही.
ओके, अच्छा,
बाजारात ती चिपकवलेली भेटते. आपण हे प्रॉडक्ट स्वतःचे आहे.
बरोबर,
त्याच्या हल्दी, कुमकुम, चावल, दिवा, कपूर आणि अगरबत्तीचे आहे. सेपरेटली पितलचे तामण वगैरे स्पेशालिटी आहे, पितलचे Tambe वगैरे स्पेशालिटी आहे.
ओके,
आपली नक्षीवाली प्लेट आहे.
अच्छा. तरी मला ह्याची प्राइस रेंज काय स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
हा, याच्यात स्टार्टिंग आहे फाय फिफ्टी पासून स्टार्ट आहे. हे चौदाशे रुपयाची आहे.
सायझेस आहे याच्या?
साईजेस आपल्याप्रमाणे बनवून पण भेटते आपल्याकडे.
अच्छा, बनवून मिळते.
हा, जशी चारशे पाचशे पासून बनवून भेटते.
ओके.
हा हा, तामण Tambe जे आहे हे शंभर रुपयाचे आहे, दीडशेची आहे, हे अडीचशेचे आहे.
आणि आपल्याकडे सामान छोट्यातले? ओके
जेवढे मोठे पाहिजे साडेतीनशेचे आहे. तांब्याची तांबी आहे तीनशे साडेतीनशे रुपये आहे.
ओके
जसे तांब्याचे ओरिजिनल दिवे पण मिळेल आपल्याकडे.
ओके.
हे ओरिजिनल तांब्याचे दिवे मिळेल.
हा, बघू शकाल तांब्याच्या दिव्यांमध्ये डिझाईन बघू शकाल, खूप सुंदर वेगवेगळी आहे.
हा, डिझाईन लई आहे. हा,
हे रेअरली तुम्हाला कुठे पाहायला मिळणार, ते आपल्या एच एच के शाह कंपनीमध्ये पाहायला मिळते. हे रेअरली बघायला मिळतं, हार्डली.
हे पितळेचे दिवे आहे.
वाव,
ठीक आहे. हे आपल्याकडे नंदादीप आहे लहान.
अच्छा, छोटा.
त्याच्यावर काच पाहिजे तर असे काच पण भेटते आपल्याकडे.
अच्छा, हा,
आपल्या स्वतःच्या घराच्या पण दिवा असेल त्याच्यावर हे काच गरम होत नाही, बोरोसिल मटेरियल आहे, हे कधी गरम होऊन फुटत नाही.
ओके. नक्की इथे मोठी साईज पण तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे.
हा, याच्यात मोठे काचचे दिवे मोठे पण भेटतात जसे पाहिजे तसे.
हा,
हे अगरबत्ती स्टँड आहे, याच्यात हे त्याच्या आतमध्येच पडते.
बरोबर.
हा, हे आहे, हे आहे, हे दीडशे रुपये आहे, एकशे ऐंशी रुपये आहे, असं आहे.
अच्छा,
हे कोयरी आहे अँटिक मध्ये हेवी, पंधराशे रुपयाची कोयरी आहे.
ही कुयरी आहे,
हा, कोयरी आहे, याला खोलावा लागते, खोलून याला हे असा
ही वेगळी आणि युनिक काहीतरी पाहायला मिळते आपल्याला.
हा एकदम एक्स्ट्रा ऑर्डिनरी आयटम आहे. हे बघा, हे ओपन होते असा, हल्दी कुमकुम चावल वगैरे ठेवू शकता आपण.
ओके, वाव, हे बघू शक-
आणि रेग्युलर कोयरी पण भेटते दोनशे अडीचशे वाली जी आहे ती इकडे प्रॉडक्ट आहे. हे आपले हे सगळे, हा हे सगळे प्रॉडक्ट दोनशे अडीचशे तीनशेच्या रेंज आहे.
हे बघा इथे ठेवलं. अच्छा, हे नॉर्मल जे रेग्युलर चालणारे कुयरी आहे, ही अँटिक मध्ये तुम्हाला पाहिजे असेल गिफ्टिंग मध्ये नक्कीच आपण विचार करू शकतो द्यायचा.
नॉर्मल रेग्युलर आहे, हे हेवी मध्ये अँटिक मध्ये आहे, ब्रासची आयटम आहे.
तर ही खूप युनिक राहणार आहे. व्हिडिओ मध्ये आपल्याला नक्कीच एकदा विचार करा इकडे येऊन घेण्यासाठी. तर हे जे बोरोसिलचे जे दिवे आहेत त्याच्यामुळे तुम्हाला क्रिस्टल वाले आहेत ना तेही तुम्हाला पाहायला मिळणार. इकडे दिव्यांमध्ये छोट्यातली छोटी मोठ्यातली मोठी अशी साईज तुम्हाला इथे पाहायला मिळत आहेत.
हा,
तर इथे पाहू शकाल सुंदर अशी माझ्या हातात घंटी देखील आहे, तीही तुम्हाला इथे छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी घंटी देखील मिळणार आहे, जिथे आपण आपल्या देवघरामध्ये असे घंटी लावू शकतो. इथे हँगिंग साठी बघू शकाल दिलेलं आहे. चैन वेगळी पाहिजे तरी मिळू शकते, त्याच्यातली साईजेस यांच्याकडे अवेलेबल आहे. परत ह्याची बघू शकाल डिझाईन किती सुंदर आहे. काय प्राइस राहील ह्याची?
हे चौदाशे रुपयाची आहे.
चौदाशे रुपये. पण छोटी मोठी साईज मध्ये प्राइस व्हॅरी होणार आहे. त्याच्यावर लामण दिवा आपण म्हणतो ह्याला, आणि ह्याला घंटी देखील दिलेली आहे.
खाली घंटी आहे. हा,
किती सुंदर आहे बघू शकाल. आणि हेवी मटेरियल मध्ये तुम्हाला इकडे सगळं मिळत आहे बघायला. खूप सुंदर आणि युनिक प्रोडक्ट मी आपल्या चॅनलवरती दाखवते आहे. तर एक लाईक तर बनता आहे, राईट? तर नक्की लाईक पण करा माझ्या व्हिडिओला. तर अजून काय दाखवतात आता?
हे बघा, हे भिंतीला लावायला पंचमुखी हनुमान दक्षिण द्वारला लावतात. हा, पण हा दाराच्या वरती लावायची.
नक्कीच. हा, आणि दाराच्या इथे लावतात ते हेच आहे.
हे पंचधातू मध्ये असते. हे पंचधातूचा श्रीयंत्र आहे.
अच्छा, हा, ओके.
हे पंचधातूचा भरलेला पूर्ण श्रीयंत्र आहे, एकदम हेवी आहे, वजन हेवी आहे, साईजेस लहान मोठे मिळेल.
ह्याच्यामध्ये पण साईजेस मिळणार ना?
हे शंख आहे, वाजणारे शंख आहे आणि आपले साधे शंख, पूजेचे शंख पण ठेवतो मी.
अच्छा, ओके.
हे बघा, हे वाजणारे शंख आहे, इकडून होल असते तिला आणि हे पूजेचे शंख असते, ती पॅक असते.
अच्छा, हा, फरक आपल्या दादाने दाखवलेला आहे.
हा,
इकडे तुम्हाला इथे वाजवायचा शंख आणि इथे हा पूजेचा शंख म्हणून तुम्हाला फरक दाखवलेला आहे. तर नक्की आपण ह्याच्यामध्ये छोटी मोठी साईज इथे अवेलेबल आहे.
भोगची थाळी आहे, हे भोगची थाळी नैवेद्य वगैरे दाखवतात त्याच्यासाठी आहे ते.
हा, हे नैवेद्य आपण दाखवतो ना, तर नैवेद्यासाठी बघू शकतो इथे दोन वाट्या दिलेल्या आहेत, छोटा पेढा दिलेला आहे, चमचा आहे आणि ताट देखील आहे.
हो,
साईजेस हवे. ह्याची काय प्राइस आहे?
हा साडेतीनशे रुपयाची आहे, साडेचारशे रुपयाची आहे.
साडेतीनशे साडेचारशे.
हा, हे घुंगरू आरतीसाठी आता गणपतीमध्ये चालते, नवरात्रीमध्ये चालते, एकदम जोराने आवाज आहे ना, मोठे घुंगरू आहे आणि ते पितळेची कडी आहे, ती लोखंडी कडी नाही, बाजारात रेडीमेड, हा हेवी मटेरियल मध्ये आहे.
आरतीसाठी. येस. हा, खूप आणि हेवी मटेरियल आहे हे. कितीला आहे?
हे शंभर रुपयाची आहे.
बघू शकाल, हे फक्त आणि फक्त शंभर रुपये, पन्नास रुपयाला एक अशी कडी आपल्याला इथे मिळते आहे.
हा हा आता जे हे श्रावण आला आहे तर महादेवच्या पूर्ण परिवार भेटते, सेपरेट महादेव भेटणार आणि दगडाची लिंग वगैरे भेटणार.
बरोबर. वाव.
आपले काळे दगडाचे लिंग आपले श्रावण मध्ये खास स्पेशली हे सगळे चालते.
अच्छा. हा, नक्कीच.
हे शंख वगैरे सगळे ती श्रावण मध्ये स्पेशली चालते.
श्रावण मध्ये नक्कीच हे आपल्याला यूज होतं गण देवाऱ्यामध्ये.
या हा हम्म.
तर इथे बघू शकाल आपल्याला वेगळं असं हे काश्याचंच आहे ना, पाय घासायला.
कासे पाय घासायला, हात घासायला, गरमी वगैरे कंट्रोल करायला, बीपी कंट्रोल करायला ती चालते.
हे काय प्राइस आहे?
हे आहे, हे सेवन फिफ्टीचे आहे, हे फाय फिफ्टीचे आहे. साधारण साधी वाती अडीचशे रुपये आहे कासेची.
अच्छा.
आणि हा हे पितळेचे सगळे भांडी आहे. हे कासेची ग्लास आणि तांबी आहे.
अच्छा,
हा कासेची असते, याच्या पितळेचे पण भेटते आपल्याकडे.
हेवी आहे मटेरियल हे, भारी आहे.
हा हेवी मटेरियल आहे. हे जसं पितळचे आहे ती कासेची आहे, असं ती कासा असते.
हा,
हे कासामध्ये हे बघा, हे थाळी आहे ज्याच्यात जेवण करतात आपले जुने लोक.
जेवण करतात.
हा हे पंधराशे रुपयाची थाळी आहे आणि साधी पितळेची घेतली तर सातशे आठशे रुपयाला भेटते.
पंधराशे रुपये. तर इकडे तुम्हाला सर्व प्रकारची देवाची भांडी मी दाखवते तुम्हाला.
हा
तर नक्कीच एकदा तुम्हाला घ्यायचं असेल ना भांडी, तर नक्की एकदा विचार करणे. रिझनेबल प्राइस आहे, मी तुम्हाला सांगते ना, खरंच खूप अफोर्डेबल आहे आपल्या सर्वांना.
लहान मोठी प्लेट वगैरे सगळे भेटणार, दिवा वगैरे ठेवायला, अन्नपूर्णी ठेवायला, बालकृष्ण ठेवायला. ठीक आहे,
तर इ- इथे पाहू शकता समया पण मला दिसत आहे.
समय मिळेल. त्याच्यात जे हे समय जे आहे आपली सगळ्यापेक्षा एकदम वेगळी व्हरायटी आहे. हे कोलगेट येणार.
अच्छा, हा, हे खोलगट आहे,
हा बाकी हा रात्रभर चालू शकते एवढी आहे. आठ तास नऊ तास एक बत्ती लावली ना तर ती विजत नाही.
विजत नाही. इथे बघू शकता मोठी पण समई आपल्याला आहे, मंदिरात वगैरे लावायची असेल अं, तेही तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे.
मोठी पण मिळेल. हा
तरी ह्याची काय प्राइस जाईल?
हे नऊशे रुपयाची एक आहे, अठराशे रुपयाची जोडी आहे. अठराशे, चोवीसशे, अठ्ठावीसशे असा प्रॉडक्ट साईज साईज मिळणार.
डिपेंड साईज प्रमाणे डिपेंड प्रोडक्टची प्राइस व्हॅरी होतात, चेंजेस होत राहतात.
हा
तर अं, नक्कीच ही अं, ही एक अं, नऊशे रुपयाची आहे. त्याच्यापेक्षा मोठी घेतली तर ती थोडीफार चेंजेस होतात प्राइस मध्ये. तर आता येणाऱ्या गोकुळ अष्टमीसाठी हे अट्रॅक्शन आहे नक्कीच. अं, झोपाळे आपल्याला लागतं,
हे मोठा आहे, पितळेचे आहे.
पाळणा आहे, आपण पितळेचं आहे,
या हंड्रेड पर्सेंट फुल चेन वगैरे पाईप वगैरे सगळे पितळ येणार.
किती सुंदर वाटत आहे.
हा हे बत्तीसशे रुपयाचा झुला आहे, हे पंधराशेचा झुला आहे.
आणि हा
लाकूडचे पाहिजे तर लाकूडचे आहे आपल्याकडे. हे लाकूडचे आहे, याच्यात लई व्हरायटी मिळेल पाहिजे जेवढी.
अच्छा,
हा दोनशे अडीचशे पासून स्टार्ट आहे, दोन दोन हजार तीन तीन हजार रुपये पर्यंत मिळेल.
इथे बघू शकता सुंदर असं रेखीव काम केलंय, काम पूर्ण असं घुंगरू लावलेले आहेत आपल्या दोरीला वगैरे.
वर्कवाले. हा
तर आणि आता येणारे गणपती झाली, आता येणारे नवरात्री, नवरात्रीसाठी पण आपल्याला अखंड जे दिवा लागतो त्याच्यासाठी हा हा गणपतीला पण लागतोच ऑफकोर्स.
गणपतीला पण लागते ती, अखंड दिवा लागते.
तर इथे बघू शकाल ही कढी कसली आहे दादा?
हे कडी आपला समजा तूप टाकले ना, तूप गरम होतात त्याच्यानी, म्हणजे ती विगळून जाते.
बरोबर बरोबर.
आपल्याला गरम करून तूप टाकायची गरज नाही.
अच्छा,
हा गट्ट टाकले तरी ती आपोआप तार गरम होऊन ती विगळून जाते, म्हणजे ती सेफ्टी आहे एकदम.
ओके, नक्कीच.
हा हे काच गरम होत नाही, हे बोरोसिल मटेरियल मध्ये काच.
येस, इथे बघू शकाल हे जे मी आता फिरवते बघू शकाल इथे ही वात आहे ना खाली गेली. आता वरती आणायची असेल आपल्याला तर ती वरती आणू शकतात. ती ही चिमटा आपण वापरतो ते हाताने आपण गरम असं तर घाबरतो करायला, तर आता नवीन ही आलेला आहे, तर नक्कीच आपण विचार करू. ह्याच्यामध्ये तुम्हाला छोटी पण मिळेल का?
छोटी पण मिळेल, हे मोठी साईज आहे, याच्यात छोटे पण मिळेल.
अच्छा.
हे कडिया आहे आपलं, समजा दिव्याची आजची जे हे समजा हरवले तर तुम्ही हे लावू शकता त्याला.
हम्म.
हे समजा हे असं लावलं की प्रोडक्ट झाला.
ओ, म्हणजे दिवा वेस्ट नाही जाणार आपला.
हा, हे पण आहे, दिवा वेस्ट नाही जाणार अशी कडी आहे. अशीच कढई समजा समईसाठी पण मिळेल, समईला साईडला ऑइल नाही निघणार.
अच्छा, नक्कीच.
हा, ही अशी कढिया जी आहे पितळेची येणार, ती पण तीस रुपये पन्नास रुपये असं नॉर्मल रेट मध्ये आहे. म्हणजे ती दिवा वेस्ट नाही होणार, अजिबात नाही नाही.
म्हणजे आपला दिवा दिवा वेस्ट, आपल्या मधला जर वात लावायचा नक्की टिकावं लागतं.
एवढे महाग घेतलेली वस्तू म्हणजे त्याला
तर मधली जर वातीचं आपलं हरवलं बाय चान्स तर आपल्याला इकडे ऑप्शन्स मिळत आहेत.
हा
तर नक्की एकदा आपले दिवे फेकू नका घरातले.
हे तीन प्रॉडक्ट आहे, वेगवेगळे तीन प्रॉडक्ट आहे,
तीन ऑप्शन्स आपल्याला इथे मिळत आहेत, जिथे आपण आपल्या दिव्याची साईज प्रमाणे आपण इथे येऊन घेऊ शकतो, समयसाठी पण वापरू शकतात.
समयासाठी पण वापरू शकता तुम्ही. या
तर इथे आपल्याला येणाऱ्या गणपतीसाठी तुम्हाला पाट हवा असेल तर तेही पाट पण मिळणार आहे. तर हा लाल पाट आहे, ह्याची साईज काय आहे?
हा, हे आठ बाय बाराची आहे, शंभर रुपये रेट आहे, ओनली हंड्रेड रुपीज आहे.
आठ बाय बारा शंभर रुपयाला.
आणि उडनचे आहे.
आणि मोठी साईज पण मिळेल ना?
हा, याच्यात पाहिजे एवढी मोठी मिळते. आणि मोठमोठ्या गणपतीसाठी आपण बनवून भेटते, पण ऍडव्हान्स मध्ये ऑर्डर द्यावा लागते.
नक्कीच.
मोठमोठे दोन फूट, तीन फूट, चार फूटचे गणपती असेल, पाच फूटचे असो, मोठे तीन फूटचे चार फूटचे पाट पाहिजे तरी बनवून भेटते.
तर मी व्हिडिओ करते आहे आणि अशी युनिक गोष्ट आणणार नाही असं होणारच नाही, राईट? तर मी आणलेलं आहे तुम्हाला सर्वांसाठी एक सुंदर असं ऑप्शन, जिथे तुम्हाला आरतीला आपल्या नॉर्मल थालीमध्ये हात भाजतो, राईट? दिवा असतो, कधी आपला गरम होतं तर हात भाजला जातो आपला, तर त्याच्यासाठी एक ऑप्शन आणलेलं आहे आणि हे कुठेच मिळणार नाहीये, ते फक्त एच के शाह अँड कंपनीमध्ये मिळणार आहे. तिथे तुम्ही डिफरन्शिएट करू शकता नॉर्मल थाली आणि ही आरतीची स्पेशल थाली जी आहे ती आलेली आहे. आणि इथे बघू शकाल हे उंचवटा केलेला आहे, जिथे आपण आपले जे दिवे असतात ना ते नक्की पंचारतीमध्ये लावू शकतो. बघू शकाल इकडे सुंदर असं तुम्हाला ते दिवा सेट केलेला आहे, जिथे आपण इथे कापूर करू शकतो, इथे धूप लावू, दिवे लावू शकतात आणि आरती करण्यात दिवा हलतो आपला, तर ते हलणार नाहीये, फिक्स झालेलं आहे. बघू शकाल हे टोटली फिक्स केलेलं आहे. तर फक्त थाली घ्यायची असेल तर तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि तुम्हाला पूर्ण जर हा सेट पाहिजे असेल तर पंधराशे रुपये तुम्हाला हा पूर्ण सेट आहे. याच्यामध्ये साईजेस देखील अवेलेबल आहे. इथे धूप आरतीसाठी तुम्हाला ऑप्शन अवेलेबल आहे. इथे बघू शकाल हा पण फिक्स केलेला आहे. तर सुंदर असं हलणार देखील नाही आहे दिवा आपला. तर हा कॉन्सेप्ट फक्त आणि फक्त आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते. एच के शाह अँड कंपनीमध्ये हे कुठेच मुंबईमध्ये अवेलेबल नाही. हे तुम्हाला घर बसल्या देखील तुम्ही ऑर्डर करू शकता. तर नक्कीच याचा विचार करू येणारे गणपती किंवा कोणत्याही सणांसाठी आरतीसाठी हा ऑप्शन अवेलेबल आहे. साईजेस पण छोटी जी रेग्युलरला हवं असेल आपल्या घरातल्या देवांच्या आरती करायसाठी तीही तुम्हाला अवेलेबल आहे. ह्याची काय प्राइस आहे?
हे हे अडीचशे रुपये.
ही फक्त आणि फक्त अडीचशे रुपये. रोजच्या पूजेसाठी तुम्हाला आरतीची थाली पाहिजे असेल तीही तुम्ही घेऊ शकता. तर नक्कीच खूप सुंदर कॉन्सेप्ट आणलेला आहे, तर नक्की एकदा विचार करा घेण्याचा. तर जसं हा शंभर रुपयाचा पार्ट आहे, तसं तुम्हाला ही साईज तुम्हाला अशा फॅन्सी पार्टमध्ये हवं असेल तर तुम्हाला अडीचशे रुपयापासून चालू आहे. ह्याच्यामध्ये पण साईजेस तुम्हाला मिळणार आहे. छोट्यातली छोटी साईज देवघरासाठी पाहिजे असेल तेही तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर मोठ्यातले मोठे रेडवाले पार्ट असे रेग्युलर चालतात ते. आणि चौरंगामध्ये पण तुम्हाला साईजेस अवेलेबल आहेत आणि डिझाईन्स ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहे. तर आता आपण येऊया उरलीकडे, जिथे फॅन्सी तुम्हाला सगळं मिळणार आहे, जिथे आपण येणाऱ्या फेस्टिवलसाठी, गणपतीसाठी वगैरे आपण नक्कीच यूज करू शकतो.
फ्रूट बाउल वगैरे आहे, उरली आहे पाणी भरून.
हा, फ्रूट बाउल मध्ये ठेवू शकतो, फुलं ठेवू शकतो, याच्यामध्ये पाणी टाकून फुलं ठेवू शकतो डिझाईन म्हणून. हा काहीतरी नवीन कॉन्सेप्ट आहे. काय आहे ह्याची प्राइस
हे <clears throat> अठ्ठावीसशे रुपये,
बघू शकाल. खूप सुंदर आणि रिझनेबल, पॉकेट फ्रेंडली नक्कीच आहे हे.
अठराशे रुपये वन पीस अखंड आहे, त्याला लिकेज विकेज काय प्रॉब्लेम नाही येणार.
अठराशे रुपयामध्ये खूप सुंदर आहे, नाहीच आहे. तर जसं तुम्हाला मी मगाशी दाखवलं ना घुंगरू आरतीसाठी, तर आरतीसाठी तुम्ही अजून बघू शकाल इथे हे वाजतं छल्ला टाईप. आणि इथे पण बघू शकाल हे पण तुम्हाला इकडे ऑप्शन आरतीसाठी डफली वगैरे म्हणतात त्याला.
डफली, खंजरी, खंजरी वगैरे.
अजून एक मला तुम्हाला आरतीची मशीन देखील तुम्हाला इथे मिळणार आहे.
आरतीची मशीन आहे, त्याच्यात लहान पण मिळेल.
तर हे आपल्याला बघायला मिळेल का?
हा मिळेल.
तर येणाऱ्या गणपती नवरात्रीसाठी कोणताही आपल्या देवाचा कार्यक्रम असेल, आपल्याला टाळ देखील आहे, तर टाळ पण तुम्हाला इथे मिळतो आहे. तेही अगदी शंभर रुपये तुम्हाला इथे टाळ मिळत आहे. शंभर रुपये, दीडशे रुपये असे स्टार्टिंग प्राइसेस तुम्हाला टाळमध्ये आहे. मोठी पण साईज तुम्हाला इथे टाळमध्ये मिळणार आहे. जे चपटे असतात तेही टाळ आहे. भजनी मंडळासाठी टाळ हवे असेल तेही तुम्ही इकडे घेऊन घेऊ शकता, क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. अजून एक नवीन ऑप्शन जे आलेलं आहे आरती साठी तुम्ही इथे आता हे चालू करून दाखवा.
हे शंखची आवाज आहे, यानंतर मोरची आवाज येते. दोन आवाज आहे, ती जेव्हा नाही पाहिजे बंद करू शकता. खाली मशीन आरतीची वाजणार. ते आरती चालू होताना हे वाजवायचे असते आणि आरती संपल्यानंतर वाजवायचे असते.
तर इथे हा ऑप्शन तुम्ही पाहू शकाल, जिकडे तुम्हाला आरती चालू करताना शंखाचा आवाज हवा झाला तो घेऊ शकतो, संपवताना घेऊ शकतो शंखाचा आवाज, तोही इनबिल्ट तुम्हाला मिळतोय.
नाही नाही वाजवायला, वो तो वाजणार.
ह्याच्यात पण दोन साईज आहे, छोटी मोठी साईजेस तुम्हाला इथे मिळते आहे. तर इथे सुंदर तुम्हाला आरतीसाठी हवं असेल तुम्हाला इथे जे ड्रम सेट आहे तो अवेलेबल आहे. ह्याची काय प्राइस आहे?
हे पाच हजार रुपयाचे आहे.
फाईव्ह थाउजंड रुपीज आहे. जिथे आपल्याला रेग्युलर आपल्याकडे आरती होत असेल ना तर नक्की तुम्ही हा एक विचार करू शकता घेण्याचा.
इथे तुम्हाला सुंदर अशी घंटी देखील मिळणार आहे, तेही अगदी नक्षीदार आहे, हेवी मटेरियल मध्ये आहे. आणि आपल्याला आरतीसाठी, धूपारतीसाठी वगैरे म्हणा किंवा डेलीला आपल्याला हवं असेल तेही तुम्ही इकडे घेऊ शकतात. हे रेग्युलर साईज आहे, हे पण बघू शकता. नवीन काहीतरी ऑप्शन आहे. इकडून आपला धूर असतो तो बाहेर पडतो, स्मोक असतो तो बाहेर पडतो.
मंदिर काळा नाही होते त्याच्यात.
हा, आणि मंदिर आपलं देवघर ते काळं नाही पडत. इव्हन हा पण एक ऑप्शन आहे वुडन मध्ये. खूप सुंदर अट्रॅक्टिव्ह वस्तू तुम्हाला गिफ्टिंगसाठी म्हणा, सेल्फ यूजसाठी, घरामध्ये आपल्या येणाऱ्या गणपतीसाठी, नवरात्रीसाठी, कोणत्याही फेस्टिवलसाठी आपल्याला सुंदर असे ऑप्शन्स लागतातच. तर नक्की एक तिकडे येण्याचा विचार करू शकता. तर ह्याच्यातल्या कोणतीही वस्तू तुम्हाला आता आवडली असेलच, राईट? तर तुम्हाला घर बसल्या देखील ह्या वस्तू मागवण्याची सुवर्ण संधी तुम्हाला इथे मिळते आहे, जिथे तुम्ही ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये यांची कुरिअर सर्व्हिस अवेलेबल आहे. छोट्यातली छोटी गोष्ट, मोठ्यातली मोठी गोष्ट तुमच्या घर बसल्या तुम्हाला इकडे येऊन मागवू शकतात. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कुरिअरचे जे बेसिक चार्जेस असतात ते तुम्हाला फक्त पे करायचे आहेत आणि तुम्हाला असे सुंदर सुंदर वस्तू तुमच्या घरी मिळणार, तेही घर बसल्या. तर फ्लॅश करते नंबर, डिटेल्ससाठी दादाला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. ह्याच्यातली कोणतीही वस्तू तुम्ही घेऊ शकतात. आणि इकडे येण्याचा तुम्हाला परत एकदा Address सांगते, H K Shah and company. तुम्हाला मुलुंड वेस्टला उतरायचं आहे, अगदी स्टेशन मध्ये समोर आहे. अगदी क्रॉस करून आला तर तुम्हाला हे शॉप बघायला मिळणार आहे. अगदी वॉकिंग डिस्टन्स वरती आहे. पूजेचं कोणतेही साहित्य घे, भांडी घेण्याच्या आधी नक्की एकदा तरी विचार करा ह्या शॉप बद्दल, कारण खूप सुंदर आणि रिझनेबल होलसेल प्राइस मध्ये तुम्हाला इथे प्रोडक्ट सर्व मिळत आहेत बघायला. सो काय मग तुम्हाला आवडली माझी आजची व्हिडिओ तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहिजे आहे आपल्या चॅनलवर नक्की मला कमेंट करून सांगा. Depend, bye bye, take care.